नमस्कार, गारवा मशीन्समध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण अ, कोल्हापूरमध्येच आपले अजून एक कस्टमर आहेत, अ, प्राची मॅडम, त्यांच्या इथे आलेलो आहोत. अ, पेठ वडगाव या ठिकाणी हातकणंगले तालुक्यात यांचं रसवंती गृह आहे. अत्यंत छान आकर्षक सजावट केलेलं रसवंती गृह अ, त्यांचं या ठिकाणी आहे. रस्त्याच्या कडेला छानसा सेटअप आहे. अ, जवळपास तीन ते चार वर्षापासून ते आपलं हे मशीन वापरत आहेत. तर अ, प्राची मॅडमकडून आपण जाणून घेऊ की त्यांना मशीनबद्दलचा अनुभव कसा होता, मशीन घेतल्यापासून आतापर्यंतचा प्रवास कसा होता. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, तर मॅडम मला थोडक्यात सांगा, आपण अ, तरी कधीपासून हे मशीन घेतलं आणि मशीन घेण्यामागे काय तुमची संकल्पना होती की का तुम्हाला वाटलं हा व्यवसाय चालू करावा?
नाही, माझ्या मिस्टरांना खूप आवड होती या व्यवसायात.
बर.
त्यांना अजूनही ह्याच्यामध्ये प्रॉडक्ट, अजून काही काही रसाचे प्रॉडक्ट आहेत ते तयार करायचे होते, म्हणून आम्ही हे मशीन घेतलं.
बर.
त्यांना जॉबही करता करता हे करायचं असे एक कल्पना सुचली. मला खूप रस आवडायचा पहिल्यापासून, त्यामुळे एकदा असंच म्हटले की तुला रसवंतीच चालू करून देतो म्हणून.
बर.
आणि अशा एक मजेत हे झालं, त्यांचे एक पार्टनर आहेत कोरे म्हणून, भागवत कोरे म्हणून, ते आणि हे दोघांनी मिळून हे रसवंतीगृह चालू केलं.
बर बर. हम्म, हम्म. बर, ओके.
हा, आणि आम्ही त्यातून डीलरशिप घेतली होती त्यांच्याकडून,
आणि अ, ब- म्हणजे हा आपली जी आष्ट्याला जी डीलरशिप आहे तिथून.
आष्ट्याला जे आहे त्यांच्याकडून घेतली.
बर बर. तर मग अ, काय तुमचा तेव्हाचा अनुभव होता? म्हणजे तुम्ही बाकीचे मशीन्स पाहिले होते का तुम्हाला हे आवडलं आणि डायरेक्ट तुम्ही हेच घेतलं?
नाही, हे मशीन आवडलं आम्हाला, आम्ही गेलो, हे मशीन आवडलं आणि आम्ही बुक करून आलो डायरेक्ट.
लगेच बुक करून आला. बर, मग
मग एक महिनाभरानंतर आम्हाला वीस फेब्रुवारीला काहीतरी त्याचे हे मिळाले, एकोणीस फेब्रुवारीला आम्हाला ताब्यात मिळालं मशीन.
बर
वीस फेब्रुवारीपासून आम्ही
बर बर. म्हणजे अ, शिवजन्माच्या दिवसात तुम्हाला डिलिव्हरी मिळाली एकोणीस फेब्रुवारीला.
डिलिव्हरी. हा,
तर अ, आता दोन हजार तुम्ही म्हणला बा- बावीसच्या आसपास तुम्ही चालू केलं मशीन.
बावीस. हा,
तर काय अनुभव होता मशीनचा आतापर्यंत? आता जवळपास तीन वर्ष होत आलेली आहेत, तर काय अनुभव होता, काय अ, चालवायला कसं तुम्हाला वाटलं?
नाही, अगदी लहान मुलाने चालवण्यासारखं आहे मशीन, त्याचं काही हे नाही.
हम्म.
माझे मिस्टर एक दोन वर्ष म्हणजे एक सहा महिन्यातच हे चालू केल्यानंतर एक सहा महिन्यानंतरच एक्सपायर झाले. पण त्यांनी मला इतकं त्याच्याबद्दल सांगितलं होतं आणि मी स्वतः त्यांच्याबरोबर इथं थांबत होते.
हम्म. हम्म.
आमचे ते काय हे आहेत पार्टनर आहेत, त्यांच्या मिसेस आणि मी दोघी जणी थांबत होतो.
बर बर.
ते गेल्यानंतर ते म्हणायला लागले की तुम्ही आता हे कंटिन्यू करा, म्हणजे आता जॉब नवीन शोधत बसण्यापेक्षा आपलं हे आहे हे कंटिन्यू करा.
हे करा. बरोबर.
मग हे चालूच ठेवलंय मी अजूनही त्याच्यात. फक्त त्यांचं कसं आहे की त्यांना अजूनही ते कॅन्डी, आईस कॅन्डी वगैरे ह्याच्यापासून रसापासून त्या करायचे होते, त्याच्यासाठी त्यांनी राहुरी विद्यापीठाचं ते काहीतरी व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन केला होता, पण ते माझ्याकडून शक्य झालं नाही त्याच्याकडे.
हम्म. उसाच्या रसाचे अजून बाकीचे पदार्थ. बर बर बर. बर.
पण आहे हे कंटिन्यू. आता त्यांचं एक स्वप्न होतं की हे पुढे चालवायचं, मोठं करायचं, हेच होतं. मी आता हे दोन अडीच वर्ष झालं मी स्वतः बघते.
बर बर. ओके.
आणि मॅडम मला सांगा की आता मशीन तुम्ही चालवताना जसं एकदम सक्षमपणे चालवता मी बघतोय, तर मला फक्त हे जाणून घ्यायचंय की आपल्या कस्टमरला पण की काही प्रॉब्लेम आलेत का? म्हणजे काही तुम्हाला मशीन आता एवढे तीन चार वर्षाचा एक चांगला एक्सपिरियन्स आहे, तर मग काही प्रॉब्लेम आलेत का? त्याची सर्व्हिस मिळते का? कसं आहे?
नाही, मला एकदाच घुंगरू मशीनचा प्रॉब्लेम आला होता आणि एकदा ह्याच्यातला रॉडला बेंड आला होता.
बर
कदाचित तो ऊस प्रेस करताना जास्त प्रेस झाला होता, ऊसाची जाडी जास्त असल्यामुळे तो त्याने काय सॉल्व्ह करून दिला पुणेवाल्याने आम्हाला.
बर बर
आम्ही ह्याला त्याने नाही, मला फक्त एक दिवस मशीन बंद ठेवावं लागलं.
बर मग काय म्हणजे त्याला काही असं तुम्हाला सारखं
ते म्हणाले रात्रीच्या ट्रॅव्हल्सने आम्ही पाठवून देतो, सकाळी तुम्हाला करून देतो.
एका दिवसात तुमचा बर
मग दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता त्यांचं प्रॉडक्ट आल्यानंतर त्यांनी दहाला काम चालू करून दोन वाजता मला मशीन चालू करून वन डे सर्व्हिस मिळाली.
काम चालू करून झालं, म्हणजे विदिन वन डे तुम्हाला सर्व्हिस मिळाली. मग तुम्हाला कधी असा काही प्रॉब्लेम झाला? आता पुण्याला कंपनी आहे, आता तुमचं इथे जवळपास एक अडीचशे दोनशे अडीचशे किलोमीटर दूर आहे, तुम्हाला कधी काही प्रॉब्लेम जाणवला का?
हा, नाही नाही नाही, फक्त हा पार्ट इथं मिळाला नसता आष्ट्यात म्हणून ते म्हणाले की आम्ही तुम्हाला तिकडून मागवून देतो.
काही प्रॉब्लेम तिकडून मग, आणि जर हा इथे मिळाला असता तर लगेच ते सॉल्व्ह झालं.
लगेचच झालं असतं, ते लगेचच करून जाऊन देतो.
बरोबर बरोबर. आणि मला आता बोलता बोलता अजून एक प्रश्न सुचला की तुम्ही ज्या सक्षमपणे हा व्यवसाय चालवताय, तर आता बऱ्याच महिला ज्या असतात त्यांना पण आता काय असतं, महिला म्हटल्यावर एक टिपिकल काहीच व्यवसाय, तीन चार व्यवसाय असे डोक्यात येतात की बाबा महिलांनी काय व्यवसाय करायचा, तर हे दोन तीन व्यवसायच आहेत की जे करू शकतात.
व्यवसाय
पण रसवंती व्यवसाय थोडासा पुरुष प्रधान व्यवसाय आपण म्हणतो की आपण आपणही पाहिलेलं आहे लहानपणापासून, तर ह्या पद्धतीच्या मशीनमुळं काय फायदा झालाय महिलांना, आणि तुम्ही समजा आता तुमच्यासारख्याच काही भगिनी आहेत ज्यांना नवीन व्यवसाय चालू करायचा, तर त्यांना काय तुम्ही सांगाल, तसं थोडंसं सांगा.
व्यवसाय नाही, हा महिलांनी चालू करण्यासारखा व्यवसाय आहे. याच्यात मुलं पुरुषांचा काही हे नाही. मला तरी ऊस वगैरे असे हे मिळाले, शेतकरी लोक मिळाले की मला पोच देत आहेत ऊस, त्यामुळे त्याचा काहीच प्रश्न नाही आहे.
होच देतात,
आणि महिलांच्या दृष्टीनं म्हटला तर सेफ आहे, मशीन पण सेफ आहे. त्यामुळे चालू करायला, महिलांनी चालू करायला काहीच नाही. बऱ्याच महिला माझ्याकडून इथे रस प्यायला आलेल्या म्हणून गेलेत की आता आम्ही पण हे चालू करणार.
चालू करतो.
हा, एक दोन मला एक्झॅक्ट माहिती नाहीत, पण त्यांनी इथून माझ्याकडून डिटेल माहिती घेऊन आष्ट्यातलं डीलरशिप हे करून आम्ही उद्यापासून चालू करतोय असं सांगून पण गेले.
बरोबर, हे चालू करायचा. अरे वा, अरे वा,
एक पट्टण कोडोली साईडला आहे आणि एक कुठून आले होते मला माहिती नाही, पण लक्षात नाही एवढं, पण येऊन गेले.
बर बर. नाही इव्हन हा मला सांगायला आनंद वाटतो, हातकणंगलेमध्येच आपले जवळपास पाच ते दहा मशीन असतील, म्हणजे ह्या पूर्ण जवळपास ह्याच्यात
मशीन आहे. पण हातकणंगले तालुक्यात माझ्या माहितीनुसार आपलं पहिलं मशीन आहे, पहिलं मशीन
पहिलंच मशीन. बरोबर बरोबर. म्हणजे कोल्हापूरमध्ये आता आपले जवळपास माझ्या अंदाजानुसार एक वीस एक मशीनच्या पुढे गेले असतील, त्यातले जास्त हातकणंगले इथे आहे, शाहूवाडीला आता आताच आम्ही शाहूवाडीवरून आलो तिथे आहे, त्या ठिकाणी दोन तीन मशीन आहेत, खुद्द कोल्हापूरमध्ये मशीन्स आहेत असं आहे.
गेले. शाहूवाडी. हा, आणि आता काय झालंय, कोरोना नंतर मी हे फ्रीज तयार करून घेतला. आता कोरोना नंतर बर्फाचा कोणी रस पित नाही, त्यामुळे ह्या मशीनचा रस इथून जर कस्टमर पिऊन गेलाय तर परत कस्टमर माझा इथंच येतो परत प्यायला.
हा बरोबर बरोबर, इथंच येतो. बरोबर, अगदी बरोबर.
आता कळ्यातले एक सात आठ जण आहेत, वर्षातून एकदा येतात, पण ते रस प्यायलासाठी म्हणून येतं. म्हणजे फोन नंबर अगदी घेऊन गेले ते आणि म्हणजे फोन करून सांगतात की बाबा आम्ही येणार आहे रस प्यायला, आम्ही इथंच येतो म्हणून सांगतात.
अरे वा, अरे वा. बर बर बर.
म्हणजे सर्व्हिस चांगली मिळाली आणि आम्ही इथून पार्सल सेवा वगैरे देतो, त्यामुळे बऱ्यापैकी गार रस आम्ही देतो, म्हणजे त्याच्यापेक्षा आम्ही बर्फविरहित देतो, त्यामुळे
ओके. देता. बरोबर बरोबर.
कस्टमर टिकून आहे आमचा तसा.
ओके. तर तुम्ही पाहिलं की प्राची मॅडम किती सक्षमपणे हा व्यवसाय स्वतः हँडल करतात. त्यांच्या मिस्टरांचं ते स्वप्न त्या कंटिन्यू करतात. आणि आम्हालाही म्हणजे गारवा मशीन जेव्हा आम्ही चालू केलं होतं हे मशीन्सचं, तर एक छोटंसं स्वप्न होतं की हा जो व्यवसाय आहे तो प्रत्येक माणसाला ॲक्सेसेबल व्हावा. म्हणजे कुठलाही माणूस जर ज्याला वाटतंय की रसवंती गृह चालू करावं, सोडा मशीन चालू करावं, सॉफ्टी मशीन, तर त्यासाठी महाराष्ट्रातला आपला असं एखादा ब्रँड तयार व्हावा आणि त्यांनी आपल्या कस्टमरला इतकं सक्षम बनवावं की ते हा व्यवसाय चालू करू शकतील. तर मॅडम एक अतिशय चांगलं उदाहरण आहे अशा आपल्या भगिनींसाठी की ज्यांना स्वतःचा काही व्यवसाय चालू करायचा आहे. आपणही गारवासोबत आपला व्यवसाय चालू करू शकता. आणि हा व्यवसाय असा आहे की एकदा त्याची लाईन लागली, जसं मॅडम म्हणाल्या की तुम जे काही कस्टमर आहेत ते इथेच येतात रस प्यायला, म्हणजे तुमचा एकदा सेट झाला ना व्यवसाय तो तो कायमचा आहे. फक्त एक थंडीचे आणि पावसाचे एक दोन तीन महिने सोडले तर पूर्ण वर्षभर ह्या व्यवसायाला कंटिन्युअस गिऱ्हाईक असतं आणि कमी श्रमामध्ये जास्त उत्पन्न देणारा, कारण profit मार्जिन जर तुम्ही बघताल तर बरंच चांगलं profit मार्जिन आहे. तर या सगळ्याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल, रसवंती व्यवसाय कसा करायचा, profit मार्जिन किती असतं, ऊस कुठून मिळेल, कुठल्या जातीचा ऊस मिळेल, ह्या सगळ्यासाठी गारवा मशीनचे जे प्रतिनिधी आहेत ते अत्यंत तत्परतेने आपली मदत करायला तयार असतील. तर आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आपला नवीन व्यवसाय चालू करा. उन्हाळा तोंडावर आहे, हे मशीन घ्या आणि आपला नवीन व्यवसाय चालू करा. धन्यवाद. धन्यवाद मॅडम, आपलं सुद्धा धन्यवाद.
धन्यवाद.